मुलांना जन्म दिल्यानंतर पालकांवर एक मोठी जबाबदारी असते, ती म्हणजे त्यांना योग्य ती शिस्त, संस्कार आणि चांगली सवय लावण्याची. आजकाल अनेक लहान मुलं मोबाईलच्या आहारी गेले आहेत. मोबाईलशिवाय ते सुखाचा जेवणाचा घासही घेत नाहीत. सगळ्या गोष्टींसाठी त्यांना मोबाईल हवा असतो. पण याच चिमुकल्यांना मोबाईलची सवय कळत नकळत पालकांकडूनच लागते असं म्हणतात. या एका सवयीमुळे मुलांचं आयुष्य खराब होऊ शकतं. मोबाईलचं व्यसन लागल्यामुळे मुलांना आजूबाजूला नेमकं काय घडतंय हे देखील कळत नाही. याच व्यसनामुळे मुलं चुकीच्या मार्गाला देखील लागतात. तसंच मोबाईलमध्ये गेम खेळायच्या नादात लहान मुलं भान विसरून जातात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एका लहान मुलाने ऑनलाईन गेमच्या नादात कुटुंबाची आयुष्यभराची बचत गेममध्ये उडवली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एका मुलाने त्याच्या कुटुंबाच्या आयुष्यभराची सेव्हिंग्स एका गेममध्ये खर्च करून टाकली आहे. याची मुलाकडे विचारणा करत पालकांनी त्याला जाब विचारला आणि त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. व्हिडिओमध्ये लहान मुलगा ढसाढसा रडताना दिसतोय आणि बेडवर जाऊन चादरीमध्ये लपण्याचा प्रयत्न करतोय. तो रडत असताना मी हे केलंच नाही असा दावा करताना दिसतोय. तसंच त्या मुलाचा व्हिडिओ रेकॉर्ड करत त्याचे वडील त्याला जाब विचारतात आणि म्हणतात, मग कोणी केलंय? सगळ्यांनी बघा, हा असा एक मुलगा आहे ज्याने आपल्या घराचे पैसे कशाप्रकारे गेममध्ये लावले, सगळ्यांनी बघा. यावर मुलाच्या नकाराची घंटा सुरूच असते. हे त्याने केलंय याचा स्वीकार तो व्हिडिओमध्ये करण्याचं टाळतो.